नमस्कार. सरकारी कर्मचारी व pensioners यांच्या हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण अपडेटसह Get Specialमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या पगारास विलंब केल्यास विविध लाभ आणि थकबाकी मिळणार व्याजासहित, याबाबतचा GR नेमका काय म्हणतोय सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो बघा, संचालनालय लेखा व कोषागारे यांचं हे परिपत्रक आहे. विषय: सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे लाभ वेळेवर प्रदान करण्याबाबत प्राधान्याने कारवाई करण्याबाबत. सेवानिवृत्त होणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन विषयक लाभ वेळेवर प्रदान केले जावे यासाठी मनासे निवृत्तीवेतन नियम 1982च्या प्रकरण 10मधील विविध नियमानुसार वेळापत्रक विहित करण्यात आले आहे. सदरहू वेळापत्रकाचे पालन काटेकोरपणे करण्याच्या अनुषंगाने वित्त विभागामार्फत वारंवार शासन निर्णय परिपत्रकान्वये विभाग कार्यालय प्रमुख यांना वेळोवेळी सूचना निर्गमित करण्यात येतात. तरीसुद्धा विभाग आणि कार्यालय प्रमुखांकडून निवृत्तीवेतन उपदान, भविष्य निर्वाह निधी अंतिम प्रदान, रजा रोखीकरण, प्रत्यक्ष अदा करण्याच्या विहित कार्यपद्धतीचे पालन न केल्यामुळे बऱ्याच प्रकारे सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना किंवा अधिकाऱ्यांना निवृत्तीवेतनविषयक लाभ विलंबाने प्रदान केले जात असल्याचे निदर्शनास आले आहे. ही बाब गंभीर आहे. शासनाच्या असे निदर्शनास आले आहे की महालेखापाल कार्यालयाकडून प्राधिकार पत्रे निर्गमित केल्यानंतरही विभाग कार्यालय प्रमुख यांच्याकडून देयके कोषागारात प्रदानार्थ उशिराने सादर केली जात असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे निवृत्तीवेतन धारकांना मानसिक तसेच आर्थिक त्रास सहन करावा लागत असून विलंबाने निवृत्तीवेतन विषयक प्रदाने होत असल्याने न्यायालयीन प्रकरणाची संख्या देखील वाढत आहे. ही बाब प्रशासकीय दृष्ट्या उचित नाही. अशा न्यायालयीन प्रकरणामुळे शासनाच्या वेळेचा व पैशाचा अपव्यय होत असून रकमा उशिरा अदा केल्यामुळे सदर रकमावर व्याज प्रदान करावे लागत आहे. यामुळे यापुढे विलंबाने प्रदान झाल्यास देण्यात येणाऱ्या व्याजाचे रकमेची जबाबदारी निश्चित करणे भाग पडेल, याची सर्व संबंधित कार्यालयांनी नोंद घ्यावी. शासन निर्णय दिनांक 18/8/2008, 2 जुलै 2015 व 30/12/2015 नुसार शासकीय कर्मचाऱ्यास निवृत्तीवेतन प्रदान करण्याकरिता सुधारित कार्यपद्धती लागू करण्यात आली आहे. त्यानुसार निवृत्तीवेतन प्रदान आदेश प्राप्त झाल्यानंतर नमुना अ, नमुना ब आणि नमुना 42 अ व नमुना क असे हे नमुने 10 दिवसांच्या आत ऑनलाईन तसेच पोस्टाद्वारे 10 कार्यालयीन कामकाजाच्या दिवसाच्या आत प्रधान कोषागारात स्पीड पोस्ट, रजिस्टर AD, हस्तबटवाडाच्या माध्यमातून पाठविणे नियमानुसार अनिवार्य आहे. असे असतानाही बऱ्याच विभाग आणि कार्यालय प्रमुखांकडून सदरचे नमुने उशिराने कोषागारात सादर केले जातात. त्यामुळे कोषागारामध्ये अनेक निवृत्तीवेतन प्रदान आदेश प्रलंबित राहतात. परिणामी सेवानिवृत्तीवेतन विषयक लाभ संबंधितांना अदा होणे दिरंगाई होत असल्याचे निदर्शनास आले आहे. सर्व विभाग आणि कार्यालय प्रमुख यांना सूचित करण्यात येते की महालेखापाल कार्यालयाकडून निवृत्तीवेतन प्रदानाचे प्राधिकारपत्र प्राप्त झाल्यानंतर आवश्यक प्रमाणपत्रे 10 कार्यालयीन कामकाजाच्या दिवसाच्या आत प्रदान कोषागारास पाठविणे नियमानुसार अनिवार्य आहे. अन्यथा संबंधित विभाग कार्यालय प्रमुख यांच्या अधिपत्याखालील प्रलंबित निवृत्तीवेतन प्रदान आदेशाची माहिती त्यांच्या संबंधित विभागास पाठवून योग्य ती कारवाई करण्याकरता प्रस्तावित करण्यात येईल. महालेखापाल कार्यालयाकडून उपदान भविष्य निर्वाह निधी अंतिम प्रदान या प्रकारची अधिकारपत्रे प्राप्त झाल्यानंतर एका महिन्याच्या आत प्रदानाकरिता आवश्यक देयके संबंधित कोषागारास सादर करण्यात यावी. अन्यथा प्रलंबित प्राधिकार पत्रांबाबत संबंधित विभागास पत्राद्वारे सूचित करण्यात येईल. तसेच अशी कारवाई विहित वेळेत पूर्ण न झाल्यास त्या प्रकरणी व्याज प्रदान करण्याचा प्रसंग निर्माण झाल्यास त्याबाबतची संपूर्ण जबाबदारी संबंधित विभाग आणि कार्यालय प्रमुखावर राहील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. प्रकरणी उचित कारवाई विहित वेळेत पूर्ण करण्याची दक्षता घ्यावी. अशा आशयाचं संचालक लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई यांचं हे 18/10/2018 रोजीचं परिपत्रक आहे. 12/10/2018 रोजीचा हा परिपत्रक जुना आहे, परंतु कर्मचाऱ्यांना अद्यापही त्यांचे सेवानिवृत्तीचे जे लाभ द्यावे लागतात ते तात्काळ दिले जात नाही. तेव्हा या कर्मचाऱ्यांची कुठंतरी वाताहत होत आहे. 2016 पासून ते आजपर्यंत जे कर्मचारी रिटायर झाले त्यांना वेगवेगळे लाभ मिळाले नाही. satava vetan aayog आचे फरक आणि लाभसुद्धा देण्यात आलेले नाही, त्यांनासुद्धा तात्काळ देण्यात यावे. आणि सदरचे परिपत्रक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथून आपण डाउनलोड करू शकता. माहिती आपणास उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.